चार वेळा मी सांगतोय, दहा वेळा सांगेल, त्याला पोलीस स्टेशनला नेलेला आहे. पोलीस स्टेशन मध्ये पण आम्ही जाऊन मारायला कमी करणार नाही. त्याला लक्षात घ्या, कायदा सुव्यवस्था आम्हाला हातात घ्यायचा नाही. त्याला अजितदादांच्या बोर्ड समोर माफी मागायला हवा आणि एकनाथ शिंदे साहेबांनी त्याला हाकलून दिलं पाहिजे. त्याची पार्श्वभूमी चेक करावी.
आमच्या दादाला जर कुणी काय असं छेडलं ना तर आम्ही त्याला सोडणार नाही, पहिला मुद्दा. दुसरी गोष्ट म्हणजे त्याचा जो ती गणेश फेस्टिवल त्यांनी काय केलंय त्याच्या मंडळात एक सुद्धा पोरगा नाही, नाहीतर तिथं जाऊन ती पोरं सगळी मोडली असतात. आम्ही.
त्यांनी ते दादांच्या निवासस्थानी गेले, निवासस्थानी सुद्धा गाडी अडवली आणि मला म्हणले मला त्या गाडीत बसायचंय तुमच्या. अहो उपमुख्यमंत्र्याच्या गाडीत बसायला काय काय प्रत्येक आहे, येड्या बगाड्यांची गाडी आहे का?
बारामतीमध्ये शिंदे गटाच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या एकनाथ गणेश फेस्टिवलच्या उद्घाटनासाठी अजितदादा आले नाहीत आणि त्याचा राग मनात धरून एकनाथ शिंदे गटाच्या जे अध्यक्षांनी अजितदादांच्या बॅनरवर काळं कापड बांधण्याचा प्रयत्न केला. आपण या ठिकाणी बघतोय की हा जो एक मोठा बॅनर आहे, हा स्वागत कमान जे आहे ते एकनाथ गणेश फेस्टिवल या उत्सवाची कमान आहे. एका बाजूला उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा फोटो आहे, दुसऱ्या बाजूला देखील उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा फोटो आहे आणि मध्ये एकनाथ शिंदे यांचा फोटो आहे. मात्र दोन दिवसांपूर्वी या महोत्सवाच्या उद्घाटनाला अजितदादा येणार होते, मात्र ते येऊ शकले नाहीत आणि त्यामुळे त्याचा राग मनात धरून इथले जे आयोजक आहेत सुरेंद्र जेवरे यांनी अजितदादांच्या बॅनरवर काळं कापड झाकायचा प्रयत्न केला. अर्थात पोलिसांनी त्यांना ताब्यात घेतलेला आहे. मात्र राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्यकर्ते संतप्त झालेले आहेत. आपल्यासोबत कार्यकर्ते आहेत, काय सांगाल, हा जो प्रकार आहे कसं बघता, काय वाटतंय तुम्हाला?
हा प्रकार आहे ना, निषेध करण्याचा नाहीये. निषेधपेक्षा जो काही वरचा लेवलचा असेल ना त्या पद्धतीने त्याला चौकात येऊन त्याला बदलला पाहिजे, असा निषेध आहे हा. एक लक्षात घ्या, एकनाथ शिंदे साहेबांनी तो जिल्हा प्रमुख आहे म्हणून त्याला काही स्पॉन्सरशिप दिली असेल गणेश फेस्टिवल चांगला करण्यासाठी, एक लोकांसाठी, बारामतीकरांसाठी मनोरंजन किंवा गणेश उत्सवाच्या माध्यमातून सामाजिक कार्य करण्यासाठी त्याला जी स्पॉन्सरशिप बघितलेलं गेलेलं आहे. आम्हाला तर असं कळलं की एक एक कोटी रुपये त्याला मुख्यमंत्री सहायता निधीतून किंवा माझे आमदार त्यांच्याकडून मिळालेले आहेत, चांगल्या कार्यक्रमासाठी मिळाले आहेत. हे त्याचं चांगलं काम का? आदरणीय अजितदादा महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री यांच्या बोर्डला काळं फासतं, हे त्याचं चांगलं काम आहे. अहो त्याच्याकडनं सगळी पदं काढून घ्या. हे गणेश फेस्टिवल एकनाथ शिंदे साहेबाचं शिंदे साहेबांचं नावाचं हे काढून घ्या, त्याच्याकडनं पदावरून हाकलून द्या. आम्ही त्याचा निषेध असा करतोय की चार वेळा मी सांगतोय, दहा वेळा सांगेल, त्याला पोलीस स्टेशनला नेलेलं आहे. पोलीस स्टेशन मध्ये पण आम्ही जाऊन मारायला कमी करणार नाही. त्याला लक्षात घ्या, कायदा सुव्यवस्था आम्हाला हातात घ्यायचा नाही. त्याला अजितदादांच्या बोर्ड समोर माफी मागायला हवा आणि एकनाथ शिंदे साहेबांनी त्याला हाकलून दिलं पाहिजे. त्याची पार्श्वभूमी चेक करावी.
अ, तुमचं काय मत आहे? काय मत आहे
माझं एकच मत आहे की आम्ही कार्यकर्ते दादाचे. आमच्या दादाला जर कुणी काय असं छेडलं ना तर आम्ही त्याला सोडणार नाही, पहिला मुद्दा. दुसरी गोष्ट म्हणजे त्याचा जो ती गणेश फेस्टिवल त्यांनी काय केलंय त्याच्या मंडळात एक सुद्धा पोरगा नाही, नाही तर तिथं जाऊन ती पोरं सगळी मोडली असतात. आम्ही त्याच्या पाठीमागं माणूस बळ नाही तर तो माणूस काय असलं करणार आणि त्याला असलेच सवय. त्यांनी ह्याच्या अगोदर पण तीन चार तीन ते चार ठिकाणी त्यांनी काळ फासले दुसऱ्या दुसऱ्या कार्यक्रमात. शिंदे साहेबांनी तसल्या लोकांना वर आणू नाही आणि तसल्या लोकांना किंमत देऊ नाही, आमचं एकच म्हणणं आहे. पण आम्ही आणि बी एक सांगतो, आमच्या दादाविरुद्ध जर कोणी काय बोलला तर मी बी दादा कट्टर प्रेमी, कट्टर कार्यकर्ता आहे, आपल्याला सहन नाही होणार. मग तुम्ही ठरवा पुढच्यांनी कसं वागायचं आणि कसं नाही ते.
माझा बाईट
अ, काय मत आहे, जे जो प्रकार घडलाय तो कसं आहे?
ज्या पद्धतीने सगळं हे आजचा प्रकार घडलाय, मुळात हा मुख्यमंत्र्यांचं पिल्लू, मुख्यमंत्रीच मुळात त्या प्रवृत्तीचा. म्हणजे पहिल्यांदा मला काय म्हणायचंय, निषेध करायचा तर तो मुख्यमंत्र्याचा केला पाहिजे, लक्षात घ्या. कारण त्याच्या प्रवृत्तीतनं जी लोक तयार होते ती त्याच प्रवृत्तीने होणार ना. तुम्ही चोऱ्या करताय, चोरून पक्ष नेताय, पळून कुठं कुठं गेलते ते तुम्हालाच माझ्यापेक्षा जास्त माहिती आहे. त्यामुळं त्याच्यापेक्षा चांगलं तुम्ही अपेक्षा धरू शकत नाही. लोकसभेच्या इलेक्शनला असंच कुठल्या तरी दोन्ही उमेदवारांपैकी कुठल्या तरी एका ह्याच्यावरती कुणीतरी शाई उडवण्याचा प्रयत्न केला. दोन्ही उमेदवारांनी सांगितलं की हे हे जे कुणी कृत्य केलं असेल त्याचा आम्ही निषेध करतो. एका मिनिटात बारामतीकरांनी ती गोष्ट दोन्ही उमेदवारांनी सांगितल्यानंतर ती गोष्ट ग्राह्य धरली, कुठेही तणाव निर्माण झाला नाही. पण अशा पद्धतीने कृत्य करणं अयोग्य आहे.
अ, दोन दिवसांपूर्वी अजितदादा बारामतीत आले, मात्र दादांनी जो बारामतीत इतर गणेश मंडळांच्या फेस्टिवलला भेटी दिल्या, या गणेश मंडळाच्या फेस्टिवलला भेट न देण्याचं कारण काय?
ऐका ना, प्रत्येक मंडळांनी दादाला प्रोटोकॉल प्रमाणे निवेदन दिलं होतं आणि निवेदनाला विनंती केली होती की दादा आमच्या मंडळाला तुम्ही भेट द्यायला या. दादा सकाळी सात वाजल्यापासून सकाळी अकरा वाजेपर्यंत दादा प्रत्येक मंडळाला भेट देत होते. हा जे जेवरे आहे, हा जेवऱ्यांनी प्रोटोकॉल न पाळता उपमुख्यमंत्र्याची गाडी अडवणं, त्यांना माझ्या मंडळात चला म्हणणं, मला तुमच्या गाडीत बसू बसू द्या म्हणणं, हे कितपत योग्य आहे? आणि हे प्रोटोकॉलला शोभत नाही. आणि जे जेवऱ्यांनी जे आज हे कृत्य केलंय ते महायुतीला शोभणारं नाहीये. महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना या महाराष्ट्रामध्ये एक चांगल्या पद्धतीने आज महायुती त्या योजनेखाली आज जनतेचा त्याला स्फूर्त प्रतिसाद आहे आणि अशी नालायक लोक अशा पद्धतीने कृत्य करून महा महायुतीला तडाला करण्याचं काम करत आहे. तरी मी अजितदादा गटाच्या वतीने मी जेवऱ्यांचा हे केलेल्या कृत्याचा निषेध करतो.
तुमचं म्हणणं आहे की अजितदादांना या संदर्भातलं निवेदन दिलेलं नव्हतं किंवा मागणी वेळेची मागणी केलेली नव्हती.
नव्हतं नव्हती नव्हती तुम्ही जर गाडी अडवून जर मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांना म्हणत असाल की तुम्ही माझ्या मंडळात चला, प्रोटोकॉल आहे हो, प्रोटोकॉलाप्रमाणे गेलं पाहिजे. एवढं बी नाही केलं त्यांनी.
तरी दादा येतो म्हणले.
ते दादांच्या निवासस्थानी गेले, निवासस्थानी सुद्धा गाडी अडवली. मला म्हणले मला त्या गाडीत बसायचंय तुमच्या. अहो उपमुख्यमंत्र्याच्या गाडीत बसायला काय काय प्रतीक आहे? येड्या बगाड्यांची गाडी आहे का? आणि तिथं सिक्युरिटी आहे काय आहे? ते सिक्युरिटी तोडून ते त्याच्यात कडं करून ते त्या ह्याच्यात बसत होता, तरी सिक्युरिटीने त्याला साईडला काढलं. असं कृत्य करणारा माणूस हे असं कृत्य करतोय हे कितपत योग्य आहे? हे महाराष्ट्र जनता बघतीया की दादाचं काम महाराष्ट्रामध्ये एक नंबरचं काम आहे आणि महायुतीचा परत सरकार येण्यासाठी दादा शिंदे साहेब, फडणवीस साहेब ते प्रयत्न करत आहेत. पण अशी नालायक लोक हे असे कृत्य करून या युतीला तडा करण्याचं काम करत आहेत. त्याचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजितदादा गट आम्ही निषेध करतो.
अ, अशा घटनांमुळे महायुतीमध्ये कुठंतरी तेढ निर्माण होण्याचा प्रयत्न होतोय.
शंभर टक्के अशा घटनांमुळे महायुतीमध्ये शंभर टक्के तणाव निर्माण होतो आणि एक छोटासा कार्यकर्ता एवढ्या मोठ्या महायुतीत तणाव निर्माण होऊ नये म्हणून एकनाथ शिंदे साहेब तसंच देवेंद्र फडणवीस साहेब यांनी सगळ्यांनी, amit shah सुद्धा परवाच सांगितलं की महायुतीमध्ये कुठलाही तणाव निर्माण होऊ नये, अशी कृत्य अशी कृत्य कुठल्याही कार्यकर्त्याने करू नये अशी तंबी केंद्रीय गृहमंत्री amit shah यांनी देऊन सुद्धा दुसऱ्या दिवशी जर असं घटना घडत असेल तर हे निंदनीय आहे आणि निषेधार्थ आहे,
काढले काढले पोलिसांना सांगितले सांगितलं सांगितलं
हल्ला केला तुम्ही काय सांगता?
निषेधार्थ आहे. तरी आम्ही हे सर्वजण अशा घटनेचा, प्रसिद्धीसाठी केलेल्या अशा घटनेचा निषेध करतो आणि जे प्रोटोकॉल असतो त्याप्रमाणे जर दादांना पत्र दिलं असतं तर त्या कार्यक्रमात दादांनी कार्यक्रमात घेतात, त्या कार्यक्रमातून त्या त्या मंडळांना भेटी दिल्या जातात. हा प्रोटोकॉल आहे. तुम्ही ऐन टायमाला माझ्याच मंडळात चला म्हणलं तर असं उपमुख्यमंत्र्यांच्या प्रोटोकॉलमध्ये बसत नाही. हे एवढ्या जिल्हा प्रमुखांना कळायला पाहिजे होतं. त्यांनी जे कापड झाकण्याचा प्रसिद्धीसाठी प्रयत्न केलेला हा पूर्ण निषेधार्थ आहोत आणि मी अजित पवार कट्टर समर्थक म्हणून याचा तीव्र निषेध करतो.
तुम्हाला काय वाटतंय, दादांच्या संदर्भात बारामतीमध्ये एक वेगळं वातावरण पाहायला मिळतंय, त्यातच अशा घटना ज्या आहेत त्या वारंवार होत आहेत. अजित पवारांचा विरोध वाढतोय एकीकडे आणि दुसरीकडे महायुतीतले सत्तेतले उमेद म्हणजे घटक पक्ष आहेत ते अशा पद्धतीचे कृत्य करतात.
हे जाणून बुजून करण्याचा प्रयत्न चाललेला आहे की प्रसिद्धीसाठी इथून मागे पण त्यांनी चार पाच ठिकाणी असे प्रही केलेले आहेत, काळे फासण्याचा कार्यक्रम केलेला आहे. आणि काल सुद्धा दादांनी त्यांना सांगितलं होतं जिल्हा अध्यक्षांना जेवऱ्यांना की मी माझी amit shah बरोबर मिटिंग आहे, मला मुंबईला जाण्याचं तातडीत, मी दोन दिवसानंतर आल्यानंतर वहिनी आणि मी स्वतः इथं येऊन भेट देतो तुम्हाला. जर ह्यांना एक दिवस आणि एक रात्र जर ह्यांना वेळ थांबायला जर वेळ मिळत नसेल तर कुठल्या कारणास्तव यांनी काळ फासण्याचा आणि काळे कापड झाकण्याचा कुठलाही नैतिक अधिकार नाहीये त्यांना. त्यामुळे मी राष्ट्रवादीच्या वतीने अजित दादा कट्टर समर्थक म्हणून मी त्यांचा निषेध करतो.
अ, काय मत आहे जी घटना घडली त्याच्याबद्दल?
प्रसिद्धीसाठी केलेला हा केविलवाणा प्रयत्न आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय श्री अजितदादा पवार साहेब यांनी त्यांना सांगून मी बाबा दोन दिवसांनी स्वतः वहिनींना घेऊन आपल्या गणपती मंडळाच्या आरतीला येतो, तर युती धर्म न पाळता केवळ स्टंटबाजी करण्यासाठी हा केलेला प्रयत्न आहे. आणि आम्ही तमाम बारामतीकर म्हणून दादांचे कार्यकर्ते म्हणून हे कदापि सहन करणार नाही. देवेंद्र फडणवीसांनी एकनाथ शिंदे साहेबांनी त्यांना ताकीद द्यावी व जोपर्यंत जे कोणी ते करणारे आहेत त्यांनी येऊन दादांची माफी मागत नाहीत तोपर्यंत त्यांना आम्ही बारामतीत पाय ठेवू देणार नाही.
अ, बारामतीत येऊन माफी मागत नाही तोपर्यंत बारामतीत पाय ठेवू देणार नाहीत असं मत व्यक्त केलं जात आहे. मात्र दुसरीकडे बघितलं तर आपण हा जो बॅनर आहे तो अ, नगरपालिका प्रशासनाच्या वतीने तातडीने काढण्याचा अ, प्रयत्न सुरू झालेला आहे. आणि बारामतीतली ही जी अ, गणेश एकनाथ गणेश उत्सवाची जी अ, सुरुवात आहे ती पहिल्याच वर्षी अ, अयशस्वी झालेली आहे, कारण इथले जे संयोजक आहेत अ, त्यांनी अशा पद्धतीचं अ, कृत्य केलेलं आहे. अजितदादांच्या बॅनरवर काळं कापड लावून त्यांचा निषेध करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि त्यामुळे आपण बघतोय की अ, नगरपालिका प्रशासन जे आहे किंवा पोलीस प्रशासन जे आहे ते हे सगळं बॅनर हटवण्याचा अ, प्रयत्न करत आहेत. अ, खरं तर अ, सुरुवात जी आहे ती मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या अ, फोटोपासून करण्यात आलेली आहे. बॅनर हटवायचे काम जो आहे तो या ठिकाणी सुरू आहे अ, आणि अ, हा बॅनर जो आहे तो अ, तात्काळ नगरपालिका प्रशासनाच्या वतीने हटवण्यात येत आहे. खरं तर अ, एकनाथ गणेश महोत्सव या निमित्तानं अ, ही एकनाथ शिंदे गटाची पायाभरणी जी आहे ती बारामतीमधून केली जात होती. अ, बारामतीमध्ये अनेक वर्षांपासून बारामती गणेश फेस्टिवल जो आहे तो आयोजित केला जातो आणि या गणेश फेस्टिवलच्या माध्यमातून सांस्कृतिक कार्यक्रमांची मेजवानी जी आहे ती बारामतीकरांना दिली जाते. मात्र अ, पहिल्यांदाच एकनाथ गणेश फेस्टिवलमध्ये अ, हे सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित करण्यात आलेले होते. मात्र अ, पहिल्याच अ, वर्षी या उत्सवाला गालबोट लागलेला आहे.